नमस्कार, मी तेजस्विनी स्वागत करते तुम्हा सगळ्यांचं आपल्या तेजस्वी व्लॉग्स या चॅनलमध्ये. तर आज आहे रंगपंचमी म्हणजेच धुलीवंदन. तर बऱ्याच ठिकाणी ल रंगपंचमी जी असते ती पाचव्या दिवशी सेलिब्रेट करतात, पण आमच्या इथे धुलीवंदनच्या दिवशीच रंग खेळला जातो. तर सगळ्यात पहिले जे आहे ते यांच्याकडून रंग लावला आणि मी सुद्धा त्यांना, कारण आता ते बाहेर जातील कलर खेळण्यासाठी, तर डायरेक्ट संध्याकाळी घरी येतील. तर सुरुवात त्यांच्याकडूनच.
वरती.
आता वाजले आहेत सकाळचे पावणे नऊ आणि इथे मुलं आठ वाजेपासूनच खेळण्यासाठी खाली जमलेले आहेत. जसं तुम्ही प्रत्येक वेळेस बघतात की कॉलनीसारख्या एरियामध्ये सगळे असे लहान लहान मुलं असतात, कारण बहुतेक आपण सगळे सारखे वारखे असतो.
दिदू, हॅपी होली, हॅपी होली. नाही, बरं बरं, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, जा तिकडे खेळ.
बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्ही बघतात की बरोबरीच्या सगळ्या लेडीज आहे, तर सगळ्यांचे लहान लहान मुलं आहेत. सकाळपासून जे खेळायला येतात तर पूर्ण बारा एक वाजेपर्यंत खेळणं चालू असतं त्यांचं.
जा खेळ तू, जा तिकडे जा. जा ना मग खेळायला.
क्वार्टरमध्ये राहण्याचा हा एक फायदा असतो की इथे अजूनही सगळे एकत्र येतात, प्रत्येक काही छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या सेलिब्रेट करतात. तसंच संध्याकाळच्या वेळी बऱ्याच वेळा सगळ्या बायका जमून गप्पा करतात. तसेच लहान लहान जे मुलं आहेत ते अगदी मोकळे खेळतात आणि खरंच आम्ही पॅरेंट्स आहोत तरीसुद्धा आम्हाला अशी चिंता नसते की आमची मुलं एकटी आहे, कारण इथे खूप सेफ आणि सिक्युअर वाटतं. तर हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण सिटीमध्ये थोड्याशा मिस करतो आणि सिटीमध्ये हे सगळं आपल्याला बघायला मिळत नाही. या सगळ्या लहान मुलांना खेळताना पाहिलं ना की आपलंसुद्धा लहानपण आपल्याला आठवतं, कारण आम्हीसुद्धा बरेच वर्ष पोलीस क्वार्टर्समध्ये राहिलेलो आहे आणि त्या ठिकाणीसुद्धा आम्हाला खूप सारे मित्रमैत्रिणी होते आणि असंच आम्ही खूप खेळायचो. तर नऊ ते साडेनऊच्या दरम्यान आम्हीसुद्धा सगळे एकत्र मिळून कलर खेळणार होतो आणि संध्याकाळी नंतर होळीची पार्टी होणार आहेत. तर हे सगळं काही जे आहे तुम्ही पुढील व्हिडिओमध्ये बघणार आहात, तर व्हिडिओ पुढे कंटिन्यू बघा. तर इथे एकत्र जमल्यानंतर आम्ही सगळ्यांनी खूप जास्त कलर खेळलो आणि त्यावेळेस मोबाईल मी सेफ्टीसाठी बाजूला ठेवला होता, म्हणूनच मला ते काही शूट करता आलं नाही. पण इथे तुम्ही एक चेहऱ्याचा अवतार बघून इमॅजिन करू शकतात की किती सगळा कलर आम्ही खेळलो. तर प्रत्येक वर्षी आम्ही असं एकत्र जमून सकाळच्या वेळेस कलर खेळतो आणि संध्याकाळची आमची पार्टी असतेच. तुम्हा सगळ्यांना प्रश्न पडला असेल की सकाळी तर वेगळा ड्रेस होता आणि आता व्हाईट ड्रेस, तर सगळ्यात आधी आम्ही ठरवलं होतं की सगळ्यांनीच व्हाईट ड्रेस घालावा, परंतु काही जण तयार होते आणि काही जण नाही. तर मग नंतर वेळेवर मग बऱ्याच जणींनी सिमिलर व्हाईट घातले होते, तर मग म्हणूनच मी पण चेंज केला आणि मला व्हाईट कलरमध्येच कलर खेळायला आवडतं. तर इथे बघा, हा जो विरांश आहे तो आमच्या समोरच राहतो आणि माझी माऊ आणि त्याच्यामध्ये फक्त अवघ्या तीन चार महिन्यांचा फरक आहे.
या दोघं लहान मुलांनी सुद्धा खूप जास्त एन्जॉय केलं आणि जितका वेळ आम्ही खेळत होतो तितका वेळ ते सुद्धा मुलं खेळत होते. आणि माऊ अक्षरशः आज साडेसात वाजेपासून जागी आहे आणि जेव्हा आयुष खेळायला आला तेव्हापासूनच ती सुद्धा बाहेरच आहे. तर इथे बघा सगळेजण मस्त डान्स करत आहे आणि डान्स म्हटलं की कसं वेळ समजत नाही. मग इतकं सगळं डान्स केल्यानंतर सगळी एनर्जी गेली आणि खूप जास्त भूक लागली होती. तर यासाठी आम्ही आधीच प्लॅन केलेला होता की प्रत्येकाने आपल्या आपल्या घरून नाश्ता बनवून आणायचा, म्हणजे थोडासा जास्त प्रमाणात आणायचा, म्हणजे जेणेकरून सगळ्यांना वेगवेगळे पदार्थ टेस्ट करायला मिळतील. आणि असं एकत्र जेव्हा आपण सगळ्या गोष्टी करतो तेव्हा खरंच खूप मजा येते. आणि इथे बघा तुम्ही किती सगळे पदार्थ आहे. कोणी मसाला पाव बनवलेला आहे, कोणी इडली बनवली आहे, कोणी सांबार, तसेच ढोकला आहे, मालपुआ आहे, शिरा आहे, तसंच अजून जी फणसाची भाजी असते ती आहे आणि भजी. इतके सगळे आयटम आम्हाला टेस्ट करायला मिळाले. आता सांगा एकाकडून इतकं सगळं बनवणं झालं असतं का हो? म्हणूनच मग असं एकत्र आल्यानंतर हे सगळं एन्जॉय करण्याची काहीतरी वेगळीच मजा असते. तर असा मस्तपैकी पोटभर नाश्ता केला आणि त्यानंतर पुन्हा आम्ही कलर खेळण्यासाठी तयार झालो. तर त्यानंतर इथे ज्या हिंदी सायडर आहेत लेडीज त्यासुद्धा इकडे जमल्या होत्या. जसं मी तुम्हाला म्हणाले ना की इकडे जळगाव आणि भुसावळ इथल्या लेडीज तर आहेच, पण त्यापेक्षाही जास्त बाहेरगावच्या जे आहे ते जास्त आहे. दुपारी एक ते दीड वाजेपर्यंत खेळल्यानंतर आम्ही सगळ्यांनी घरी येऊन आराम केला, कारण नाश्ता इतका फुल झालेला होता की स्वयंपाकाचं काही टेन्शन नव्हतं. मग आम्ही सात वाजेपर्यंत आराम केला आणि ही संध्याकाळची जी पार्टी आहे ती सात साडेसात वाजता सुरू झाली. तर इथे जेवणाचं जे होतं ते बाहेर सांगितलेलं होतं आणि त्यामध्ये जसं मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये सांगितलं की मटर पनीर, गुलाबजामुन, व्हेज पुलाव, पापड, मसाला बैंगन आणि पराठा असे सगळे आयटम होते. आणि इथे सगळ्या मुलांना आधी जेवायला बसून दिलं. तसेच जे जेंट्स आहेत त्यांना सगळ्यांनासुद्धा जेवणासाठी बसून दिलेलं होतं, कारण मग ते जेवण केल्यानंतर त्यांच्या त्यांच्या कामाला जातात आणि आम्ही सगळ्या लेडीज मिळून पुन्हा एन्जॉय करतो, म्हणजे डान्स करतो किंवा मग गप्पा करतो. असं भरपूर वेळ आमचा असं मजा करण्यामध्ये जातो. तर आजच्या पार्टीची जी मजा आहे ती मी तुम्हाला सांगते की सगळ्यात आधी आमचा ड्रेस कोड जीन्स आणि टॉप ठरला होता. मग त्यानंतर आम्ही ड्रेस घालण्याचं ठरवलं. मग त्यानंतर पुन्हा ते कॅन्सल झालं आणि त्यानंतर आम्ही साडी घालण्याचं ठरवलं. आणि साडीवर थोडंसं अनकम्फर्टेबल होईल, म्हणजे डान्स करण्यासाठी किंवा हे वाढण्यासाठी वगैरे बऱ्याच गोष्टी अनकम्फर्टेबल होतात. तर नंतर मग आम्ही पुन्हा ड्रेस घालण्याचं ठरवलं. मग त्यामध्ये काहींचं मत होतं जीन्स घालूया, काहींचं मत होतं ड्रेस घालूया, काहींचं मत होतं साडी घालूया. म्हणून मग हे सगळं असं मिक्स झालेलं आहे.
आणि तरीसुद्धा खूप छान अशी पार्टी आमची झाली. तर बघा मंडळी, कसं असतं ना, आपण ज्या गोष्टीमध्ये कम्फर्टेबल असतो, मग ती कुठलीही असो, घालण्याची असो, खाण्याची असो किंवा दुसरी कुठलीही असो, ज्यामध्ये आपल्याला कम्फर्टेबल वाटत असतं तीच गोष्ट आपण करायला हवी आणि त्यातच आपण अतिशय सुंदर दिसत असतो. तर हे त्याचं एक उत्तम उदाहरण आहे. कारण आपण जेव्हा एखाद्या गोष्टीत कम्फर्टेबल असतो त्याच वेळेस आपण कुठलीही गोष्ट करण्यामध्ये कॉन्फिडंटली ती गोष्ट आपण करू शकतो आणि तो जो कॉन्फिडन्स असतो त्याचमुळे आपण सगळ्यात जास्त सुंदर की दिसतो आणि उठून दिसतो असं मला वाटतं. आणि इथे या प्रत्येकीमध्ये ती गोष्ट दिसून येत आहे, कारण सगळ्यांना माहीत आहे की ही जी व्हिडिओ आहे ती सोशल मीडियावर जाणार, म्हणजे यूट्यूबवर, पण तरीसुद्धा सगळ्याजणी स्वतःहून पुढे येऊन सगळ्या गोष्टी एन्जॉय करतात आणि त्यांचा हा उत्साह बघून मलासुद्धा ह्या सगळ्या गोष्टी एन्जॉय करण्याचा तसेच व्हिडिओ शूट करण्याचा उत्साह येतो. तसंच मंडळी, या ज्या पार्टीमध्ये दोघीजणी आहेत ज्या धुळ्याच्या आहेत आणि धुळ्याचा जो डान्स असतो त्याला तीन पावली का अजून काहीतरी असंच नाव आहे, आता मला एक्झॅक्ट सांगता येत नाही, पण तो डान्ससुद्धा त्यांनी शिकवला आणि आम्ही त्यांना कॉपी करत होतो. पण नेमकी ट्रायपॉड नेलेला नव्हता, कारण मागच्या वेळेस जेव्हा नेला तो मुलांनी बराच वेळा पाडला, तर म्हणूनच मी यावेळेस काही नेला नव्हता, तर ते शूट करायला काही मला जमलं नाही. पण खूप जास्त एन्जॉय केलं, वेगवेगळ्या प्रकारचे डान्स केले आणि भरपूर सारे फोटोशूट केले. तर बराच व्हिडिओ मला काढता आल्या नाही, तर त्याचमुळे मग मी तुमच्यासोबत जे काही फोटो कॅप्चर केले होते ते थोडक्यात शेअर करते आहे. तर अपेक्षा आहे तुम्हीसुद्धा हे धुलीवंदन असंच मस्त सेलिब्रेट केलं असेल आणि व्हिडिओसुद्धा तुम्हाला आवडला असेल. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.